महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गौरवशाली महाराष्ट्र यात्रा ही एक मे पासून काढली होती. तेवीस मे रोजी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाच्या माध्यमातून महाड येथे या यात्रेची सांगता होणार आहे. या निमित्ताने महाराष्ट्राची लोकपरंपरा या भव्य दिव्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती महाडच्या माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याचं सादरीकरण हे या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलंय. तर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्यासह पक्षाचे मातब्बर नेते देखील यावेळेस उपस्थित राहणार आहे. लोकप्रियवंत कलावंतांची देखील या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. तेवीस जून रोजी सायंकाळी सात वाजता चांदे क्रीडांगणावरती आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला मराठीमधील नामवंत कलाकारांची उपस्थिती असणार आहे. यामध्ये कुशल बद्रिके, हेमांगी कवी, भारत गणेशपुरे, सागर कारंडे, स्वप्नील बांदोडकर, ऋतुजा जुन्नरकर, गिरिजा प्रभू यांच्यासारखे अनेक कलावंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर स्नेहल जगताप यांनी सांगितले, या नेत्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला अजित पवार यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आदिती तटकरे, शेखर निकम, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, विधान परिषद सदस्य इद्रिस नायकवडी, पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि माजी विधान परिषद सदस्य अनिकेत तटकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यातील अनेक मातब्बर नेते या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती स्नेहल जगताप यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस हा समारोप सोहळा हा महाड येथे संपन्न होणार आहे. महाराष्ट्राची जी लोकपरंपरा आहे त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची जी संस्कृती आहे कलेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्या महाड सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये या ठिकाणी सादर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राची लोकपरंपरा या भावनेतून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.